स्वाधिष्ठान चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर, त्यातले दुसरे तत्व जलतत्व, याच्याशी संबंधित असलेले स्वाधिष्ठान चक्र, शरीर शुद्धीकरणामधले महत्त्वाचे अवयव स्वाधिष्ठान चक्रामध्ये कल्पनेमधनं पवित्र नदी इंद्रायणी नदी बघण्याचा प्रयत्न करा, जी साक्षीदार आहे दिंडीचा इतिहास घडवण्यासाठी. त्या पवित्र इंद्रायणी नदीला समोर बघण्याचा प्रयत्न करा. आळंदीच्या जवळ असलेली इंद्रायणी नदी, तिला मनापासनं डोकं टेकून नमस्कार. या पवित्र नदीच्या काठी वसलेले आळंदी आणि देहू, ज्या आळंदीमध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे अठ्ठावीस वर्षापूर्वी जिवंत समाधी घेतली, त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीची साक्षीदार म्हणजे ही इंद्रायणी नदी. त्या इंद्रायणी नदीचे खूप आभार. पवित्र नदी, तिच्यामध्ये असलेले अमृतजल आणि त्या जलतत्वाचा आपल्या शरीराशी असलेला संबंध दोन्ही सक्षम किडण्यांद्वारे पवित्र जलतत्वामार्फत शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार पवित्र इंद्रायणी नदीचे. प्रत्येक सूक्ष्म अवयव खूप महत्त्वाचा, प्रत्येकाला आपण ऊर्जा देतोय.
उत्पत्तीची देवता ब्रह्मदेव यांना मनापासून नमस्कार. या ब्रह्ममुहूर्तावर आपण ऊर्जा देत आहोत प्रत्येक अवयवाला. या ब्रह्मांडामध्ये असणाऱ्या सगळ्या शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. खूप आभार मानायचे प्रत्येक दैवी शक्तींचे, पवित्र नद्यांचे, गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी पवित्र नद्या ज्या देवीच्या स्वरूपात आपल्या पवित्र भूमीवर अवतरलेल्या आहेत. बघा, ह्या पवित्र नद्यांच्या काठी वसलेली आहे पवित्र देवस्थाने. या प्रत्येक पवित्र नद्यांचे खूप आभार. चंद्रभागा नदीचे खूप आभार, जिच्या काठावर वसलेले आहे पंढरपूर, विठोबा रखुमाई. खूप आभार विठोबा रखुमाईंचे. कल्पना करायची आहे केशरी रंगामधले सहा पाकळ्यांचे फूल स्वाधिष्ठान चक्रावर उमललेले आहे. जणू काही साक्षात विठोबा रखुमाईंचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत या सुंदर केशरी फुलाद्वारे. खूप आभार मानायचे बीजाक्षर वमद्वारे. खोल श्वास घ्यायचा आणि श्वास सोडताना वमचं उच्चारण करायचंय. वम वम.
वम. खूप आभार इंद्रायणी नदीचे, ज्ञानेश्वर माऊलींचे खूप आभार. हजारो वर्षापासून दिंडीची परंपरा आपल्याकडे आहे, अशा त्या पवित्र दिंडीचे खूप आभार. हातातनं वाहणाऱ्या रेकीकडे सगळ्यांनी लक्ष द्या. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवा. माकड हाडाच्या खालच्या टोकावर पूर्ण लक्ष घेऊन या. प्रत्येक अवयवामधील आपण जलतत्व सक्षम करत आहोत पवित्र नद्यांद्वारे. अधिदेवता श्री गणेशा यांना डोकं टेकवून मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. जो जे वांछिल तो ते लाभो प्राणीजात. बघा, ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामध्ये लिहून ठेवले आहे की ज्या ज्या प्राणी मात्राला जे जे पाहिजे आहे ते सगळं मिळू दे. हेच आपण ह्या वैश्विक शक्तीला मागत आहोत. ही पवित्र धरणी माता जिची साक्षीदार आहे, असे ज्ञानेश्वर माऊली थोर संत, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
पृथ्वी तत्व, पृथ्वी ग्रहाशी संबंधित मूलाधार चक्र, मूळ आधार म्हणजे आपल्या ह्या देहरूपी मंदिराचा आधार असलेले आपले दोन्ही पाय, त्यातले सूक्ष्म अवयव, मूलाधार चक्र अतिशय भक्कम आहे, व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र धरणी मातेचे, पृथ्वी ग्रहाचे, आळंदी ह्या तीर्थस्थानाचे खूप आभार. वमद्वारे वम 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 आपण ह्या पवित्र देहामध्ये एकदम सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ह्या धरणी मातेशी आपला असलेला संबंध दिवसेंदिवस दृढ होत आहे. रक्तधातूमधील प्रत्येक घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे, ज्याद्वारे शरीरातील प्रत्येक अवयवाला बळकटी मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मूलाधार चक्राचे. आपली ही पवित्र भूमी जी साक्षीदार आहे पवित्र आपल्या संतांशी, सगळ्या संतांचे खूप आभार. ज्ञानेश्वर माऊलींचे खूप आभार. बघा आपण किती जवळ आहोत आळंदीच्या, काही मिनिटांच्या अंतरावर असलेली पवित्र भूमी आळंदी देहू. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र भूमीचे. वमद्वारे वम वम वम. सावकाश दोन्ही हात दोन्ही मांड्यांवर ठेवा. प्रत्येकामधील जलतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे वमद्वारे. वम वम वम. सावकाश दोन्ही गुडघ्यांवर हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही गुडघ्यांवर ओम काढा, वम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम गुडघ्यांचे वमद्वारे. वम वम. सावकाश आपले दोन्ही हात दोन्ही गुडघ्यांखाली ठेवायचे. प्रत्येक नवीन तयार होणाऱ्या पेशी, प्रत्येक स्नायू, प्रत्येक हाडांचे खूप आभार. प्रत्येक अवयव आपला उत्तमरित्या काम करत आहे. प्रत्येकातील जलतत्व उत्तमरित्या काम करत आहे. खूप आभार वमद्वारे. वम वम.
सावकाश आपल्या दोन्ही घोट्यांवर हात ठेवायचे. खूप आभार मानायचे दोन्ही सक्षम घोट्यांचे, जलतत्वाचे वमद्वारे. वम वम. सावकाश तळपायावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं तळपायावर ओम काढा, वम काढा, रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार सक्षम तळपायांचे वमद्वारे. वम वम. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे. अधिदेवता श्री विष्णू श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून मनापासून नमस्कार. मणिपूर चक्राची अधिदेवता यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्ममुहूर्तावर अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यनारायणांना मनापासून नमस्कार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. अग्नितत्वाद्वारे आपण आपल्या शरीराची उत्तमरित्या काळजी घेत आहोत. प्रत्येक क्षणाला सगळ्या संतांचे खूप आभार. ज्ञानेश्वर माऊलींचे खूप आभार. वम वम.
वम. अन्नमय कोशामधील जलतत्व अगदी व्यवस्थित काम करत आहे. सावकाश दोन्ही हात अनाहत चक्रावर ठेवा. शिवतत्वाशी संबंधित असलेले अनाहत चक्र वायू तत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार वायू तत्वाचे, अग्नि तत्वाचे, जलतत्वाचे, पृथ्वी तत्वाचे. वमद्वारे वम वम वम. हृदयस्थ स्थानी विठोबा रखुमाईंना बघण्याचा प्रयत्न करा. विठोबा रखुमाई जे हजारो वर्षापासून पंढरपुरामध्ये आपल्यासाठी उभे आहेत, त्यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. कल्पनेतनं त्यांना बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकवून त्यांना साष्टांग दंडवत, ज्यांच्याद्वारे ही सजीव आणि निर्जीव सृष्टी अगदी व्यवस्थित सुरू आहे, त्यांचे खूप आभार. अंतरंगामध्ये सूक्ष्म हालचाली होत आहे. जेव्हा आपण विठू नामाचा गजर हो करतो त्यावेळेस ज्या हालचाली तयार होतात त्याद्वारे आपले अनाहत चक्र जास्तीत जास्त सक्षम व्हायला लागते.
खोल श्वास घ्या आणि विठ्ठल नामाचा गजर करा. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. बघा, जेव्हा आपण विठ्ठल हे नाम घेतो त्यावेळेस आपल्याला अनाहत चक्रामध्ये जो ठोका जाणवतो त्याद्वारे आपले अनाहत चक्र उत्तमरित्या काम करत लागते. खूप आभार मानायचे ह्या विठ्ठल नामाचे. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. या पवित्र देहाशी संबंधित विशुद्ध चक्र या पवित्र देहाद्वारे विठ्ठल नामाचा गजर आपण करत आहोत. जास्तीत जास्त आपण पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न करत आहोत. ज्ञानेश्वर माऊलींद्वारे दिंडीची परंपरा अखंडपणे अविरतपणे सुरू आहे. बघा, विशुद्ध चक्राद्वारे आपण विठ्ठल नामाचा गजर करत आहोत. खूप आभार मानायचे विशुद्ध चक्राचे. आकाश तत्वाप्रमाणे आपले उच्च विचार, त्याद्वारे आपण पुण्यकर्मांचा साठा करत आहोत. खूप आभार मानायचे आपल्या शुद्ध वाणीचे, पवित्र जलतत्वाचे. वमद्वारे वम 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 सावकाश दोन्ही हात दोन्ही मनगटांवर ठेवायचे. कल्पनेतनं दोन्ही तळहातावर ओम काढा, लम काढा, विठ्ठल नाम काढण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे या दोन्ही सक्षम हातांचे, ज्याद्वारे आपण दोन्ही हातांनी चांगली कर्म करत आहोत, विठू नामाचं भजन करत आहोत. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. खूप आभार मानायचे आपल्या दोन्ही सक्षम हातांचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवा. पवित्र आत्म्याशी संबंधित आपले आज्ञाचक्र, या जन्मामध्ये आपण मनुष्यरूपी वस्त्र धारण केलेले आहे. पवित्र आत्म्याद्वारे ह्या पवित्र योनीचे आपण कल्याण करत आहोत. बघा, या मनुष्य योनीमध्येच आपल्याला लक्षात येतंय की कुठली कर्म केल्यामुळे पुण्याचा साठा होत आहे. त्यातलेच एक पुण्यकर्म म्हणजे अविरतरित्या अखंडपणे विठू नामाचा गजर. खूप आभार मानायचे पवित्र आत्म्याचे, प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे विठ्ठल नामाद्वारे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. त्याचबरोबर आपण जलतत्व पण सक्षम करत आहोत वमद्वारे. वम वम सावकाश दोन्ही हात दोन्ही कानांवर ठेवा. चांगल्या श्रवण शक्तीचे खूप आभार मानायचे. चांगल्या श्रवण शक्तीद्वारे चांगले स्तोत्र, चांगले मंत्र, चांगल्याच गोष्टी आपण ऐकत आहोत. खूप आभार वमद्वारे. वम वम सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. या ब्रह्मांडामध्ये असलेल्या सहस्त्र दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे सहस्त्रहार चक्राचे वमद्वारे. वम वम वम. इथून सुरू होतो आपला अध्यात्माचा प्रवास, जो अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे आपल्या देशातील पवित्र नद्यांचे. इंद्रायणी, चंद्रभागा, सगळ्या पवित्र नद्यांचे खूप आभार. सावकाश दोन्ही हात दोन्ही मेंदूंवर ठेवा. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, वम काढा, पवित्र रेकीचे चिन्ह काढा. खूप आभार तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, ज्याद्वारे आपल्याला लक्षात येतंय.